भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. या सुंदर कार्यक्रमात उपस्थित या विभागाचे लोकप्रिय, कर्तव्यदक्ष, विकासासाठी संघर्षशील राहणारे माझे अतिशय निकटचे मित्र आमदार आशिष जयस्वालजी, प्रधान मुख्य वनसंरक्षक श्री महिपजी गुप्ता, आमच्या भगिनी शोमितजी विश्वास, श्री लक्ष्मी मॅडम, वनसंरक्षक प्रभुनाथजी शुक्ला, भरतजी हाडा, अजिंक्य भटकर, उधमसिंग यादव, या ठिकाणी उपस्थित या विभागाच्या जिल्हा परिषद सदस्या शांताताई कुंभरे, सरपंच प्रवीण उईके, पंचायत समिती सदस्य चंद्रकांत कोडवते, वन विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी व या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या मान्यवर आदरणीय बंधूंनो, माता भगिनींनो, पत्रकार बंधूंनो व इतर सर्व सहकारी मित्र बंधू भगिनींनो, मी सर्वप्रथम या पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये या ठिकाणी नूतन खुर्सापार प्रवेशद्वाराचा शुभारंभ झाला असं घोषित करतो. यासोबतच जमिनीवर राहून आकाशाचं निरीक्षण करता येईल अशी देशामधली उत्तम व्यवस्था, ज्याला जगातील एका नामवंत संस्थेने डार्क स्काय हा मानांकन दिलं आहे, त्या डार्क स्काय याचंही अधिकृत उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. या ठिकाणी प्राईड ऑफ पेंच पर्यावरण शुद्ध पेयजल प्रकल्प, यासोबत जटायू संवर्धन केंद्र, इतर रोजगाराच्या संदर्भातल्या शिवणकाम प्रशिक्षण, अगरबत्ती निर्माण केंद्र, दुग्ध व्यवसाय प्रकल्प, साहसी क्रीडा शुभारंभ व हत्ती कॅम्पचं अधिकृत उद्घाटन व लोकार्पण झालं असं जाहीर करतो. निश्चितपणे इथं उपस्थित असणारे लोकप्रिय आमदार श्री आशिष जयस्वालजी, इथं उपस्थित असणारे सर्व वनाधिकारी आणि विशेष करून पेंच प्रकल्पामध्ये येणारे सर्व गावकरी बंधू भगिनी यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो, ज्यांनी या पेंच व्याघ्र प्रकल्पाला एक्सलंट दर्जा आणण्यासाठी मनापासून काम केलं, जे जे म्हणून मनापासून वनासाठी काम करतात, ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की यांना तू भरभरून आशीर्वाद दे, सुख दे, समाधान दे, यांच्या इच्छा पूर्ण कर. आज या ठिकाणी विविध उपक्रमाचं उद्घाटन करताना मलाही मनापासून आनंद होतोय.
हे खरं आहे की 456 कोटी वर्षाच्या पृथ्वीच्या इतिहासात सर्वात स्वार्थी जर कोणता प्राणी असेल तो ते 21व्या शतकातला मनुष्य आहे. ज्यांनी ज्यांनी आपलं पोषण करण्याचं काम केलं त्याचं शोषण करणं हाच आपला एक बकासुरी पराक्रम आहे. खरं तर शेख चिल्लीची कथा ऐकली, ही कथा ऐकताना आपल्याला झोप यावी म्हणून आईनी, आजीनी, मावशीनी, ताईनी, काकूनी ही कथा सांगितली नव्हती. ही शेख चिल्लीची कथा सांगताना भाव एकच होता, आशय एकच होता की ज्या फांदीवर तुम्ही बसाल ती फांदी तोडू नका, अन्यथा तुम्ही संकटाला निमंत्रण देत आहात. पण आपण त्या शेख चिल्लीचा भाव न समजून घेता त्याच मार्गावर पाऊल टाकायला सुरुवात केली. जंगलाच्या जंगल नष्ट केली. वन्य प्राण्यांसाठी त्यांचा जो आवास आहे, अधिवास आहे, तो नष्ट केला. पण इथं आल्यानंतर मला आनंद होतो आहे की महाराष्ट्रातल्या वन अधिकाऱ्यांनी जनतेशी संवाद करत, जनतेशी सहकार्य करत या ठिकाणी हा अधिवास वाढवण्याचं काम केलं. आणि मला याही गोष्टीचा अभिमान आहे की अशी इथं असणारे आमचे मित्र श्री जयस्वालजी हे एका वन्य प्रेमी व्यक्तीसारखं या क्षेत्रामध्ये काम करताय. खनिज विकास निधी या विभागामध्ये त्यांनी ज्या प्रयत्नपूर्वक परिश्रमाने पाठपुरावा करत आणला, त्यांचं कितीही कौतुक केलं तरी ते कमी आहे. खरं तर एक नातं त्यांनी पुढचं सांगितलं नाही की धान उत्पादनामध्ये आम्ही आहो, जंगल उत्पादनामध्ये आम्ही आहो, टायगर प्रोजेक्टमध्ये आमचं साम्य आहे. पण एका गोष्टीमध्ये साम्य आहे की त्यांचाही प्रभू रामाशी संबंध येतो त्यांच्या मतदारसंघात आणि आमचाही आता प्रभू रामाशी संबंध येतो. रामटेकला प्रभू रामानी तिथं पदस्पर्शाने भूमी पावन केली आणि आम्ही आता प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा झाली त्या मंदिरामध्ये मी 10 तारखेला दर्शन घेऊन आलो. दरवाजा कोणताही असला तरी तो मात्र आम्ही चंद्रपूर गडचिरोलीच्या काष्ट दिला आहे आणि लाकूड आमचा आहे की जगातला कोणताही रामभक्त कुठूनही येऊ द्या, प्रभू रामाचं दर्शन घ्यायचं असेल तर वन विभागाच्या लाकडापासून तयार केलेल्या दरवाजातूनच जावं लागेल. आणि मी प्रभू रामाला हीच प्रार्थना केली की मला काही नको, मला सर्व भरभरून तू दिलाय, पण आता मात्र महाराष्ट्राच्या जनतेला आशीर्वाद देताना महाराष्ट्राचा वन विभाग हा जगामध्ये मॉडेल व्हावा, हा आदर्श व्हावा. वन अधिकारी वनकर्मचाऱ्यांसाठी सुद्धा मी अभिमानाने सांगू शकतो की देशामधल्या सर्वात जास्त सोयी या जर कुठं असतील तर त्या महाराष्ट्राच्या वनविभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी केल्या. आता सारे क्वार्टर्स बांधण्याचं काम आपण सुरू करतोय.
RFOला गाड्या नव्हत्या. मागच्या टर्ममध्ये मी RFOना 300च्या वरती गाड्या दिल्या आणि याही टर्ममध्ये आत्ता आम्ही ऑर्डर देतो आहे. हां, फक्त मी एक अट टाकली होती की ती गाडी ही आमचीच आहे, वन विभागाचीच आहे, हे ओळखूच आली पाहिजे. बियर बार समोर ही गाडी दिसताच कामा नये. इतर गाड्या दिसू शकतील, पण आमची गाडी वन विभागाची मात्र बियर बार सोबत दिसत नाही आणि चुकून दिसली की घात झाला म्हणून समजलंच पाहिजे, कारण त्याचा व्हिडिओ आला रे आला की तो RFO मग घरी जाऊन रामकृष्ण हरीचा जप करण्याच्या पात्रतेचा राहील. ही ही व्यवस्था आपण केली. आज आपली कार्यालय आपण उत्तम करतोय की वनविभागाच्या कार्यालयामध्ये मन कसं प्रसन्न राहिलं पाहिजे. परवा मी धुळ्याच्या कार्यालयाचं जेव्हा उद्घाटन केलं तेव्हा तिथून अनेक विभागाच्या अधिकाऱ्यांचा फोन आला की आमचे कार्यालय एवढी सुंदर नाही जेवढं वन विभागाचं कार्यालय सुंदर झालं. म्हणजे भौतिक संसाधनामध्ये आपण पुढे चाललोच आहे, पण यासोबत वनक्षेत्रात असणाऱ्या जनतेचं हित आणि या जनतेच्या हितानेही आपण किती निर्णय करावेत जे कधीच झाले नाही. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन योजना, गावाला आपण 25 लक्ष रुपये थेट दरवर्षाला देतो आणि इथंच आपण थांबलो नाही. ज्या ठिकाणी टायगर प्रोजेक्ट किंवा बफर झोन आहे तिथं आता जे आमचे आदरणीय मित्र आशिष जयस्वालशी सांगत होते की या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की आम्ही मनापासून वनाची सेवा करत असताना तिथं असणाऱ्या वन्यप्रेमी गावकऱ्यांचं हित, त्यांची प्रगती, त्यांचा विकास हा सुद्धा आमच्यासाठी सर्वोपरी आहे. आणि म्हणूनच ज्या ठिकाणी तेंदूपत्ता संकलित होतो, निर्णय असायचा की त्यांना मजुरी दिली जायची, पण बोनस देताना वन विभाग थोडा एक पाऊल मागे राहायचा, कंजूशी करायचा, काटकसर करायचा. बोनस देताना रॉयल्टीच्या माध्यमातून आम्ही आस्थापना खर्च वजा करायचो आणि मग बोनस द्यायचो. पण मागच्या वर्षी जेव्हा ही गोष्ट माझ्या लक्षात आली, आस्थापना खर्च हा यातून वजा करण्याची आवश्यकताच नाही. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की पहिल्यांदा फक्त 1/4 रक्कम बोनसमध्ये जायची, पण मागच्या वर्षी 72 कोटी रुपयापैकी बोनस फक्त 20 कोटी जाणार होता. मी सांगितलं की GR बदलवायचा, आता आस्थापना खर्च नाही. माझ्या आदिवासी बांधू भगिनी, माझे ग्रामीण भागातले हे सर्व गावकरी तेंदूपत्ता हातामध्ये प्राण घेऊन, वाघाची भीती असली तरी तेंदूपत्ता तोडतात. आस्थापना खर्च हा वजा करायचा नाही. आणि मागच्या वर्षी 72च्या 72 कोटी हे आपण गावातल्या जनतेला उपलब्ध केले. हा निर्णय आजही देशात कोणत्याही राज्याने केलेला नाही. आपण तिसरे निर्णय केले की नुकसान भरपाई होते, हे खरं आहे, जीवाची किंमत करता येत नाही, इतका अनमोल जीव आहे. पृथ्वीची सारी संपत्ती एकीकडे आणि मनुष्याचा प्राण एकीकडे. पण शेवटी काही तर अनुदान, काही तर मदत केली पाहिजे. आज जी 2 लक्ष रुपये मदत ही मी येण्याच्या अगोदर होती, आज याच्यामध्ये मी नम्रतेने सांगू इच्छितो, शेवटी मी पुन्हा सांगतोय की जीवाची किंमत ही अनमोल आहे, पण त्याला देणारी मदत आज देशातली सर्वात जास्त मदत जर कुठे केली जात असेल ती गुजरातमध्ये नाही, ती मध्य प्रदेशमध्ये नाही, ती आसाममध्ये नाही. सर्वात जास्त मदत 25 लक्ष रुपये ही आपण महाराष्ट्रात करतो की त्याच्यावर अवलंबन असणाऱ्या त्याच्या कुटुंबाला ही मदत ही कुठेही कमी पडता कामा नये. आणि त्याला जर बँकेत 25 लक्ष रुपये त्यांनी ठेवलेत तर त्याच्यावर साधारणतः 15 ते 17 हजार रुपये महिना हा त्याच्या घरी यावा, हा निर्णय आपण केला. यासोबत गावामध्ये आता गावकऱ्यांच्या रोजगारासाठी अनेक विभागाशी आपण MOU करतोय की ज्या माध्यमातून आज गावकऱ्यांना जंगल हे शाप वाटता कामा नये, जंगल हे वरदान वाटलं पाहिजे. आज पेंच प्रकल्प असेल, ताडोबा प्रकल्प असेल, किती पर्यटक येतात आणि किती आनंद घेऊन जातात. मला तर एकदा ताडोब्यामध्ये जिओ कंपनीनी सांगितलं की आम्ही मोफत इथं टावर उभे करून देतो. माझ्याही मनात विचार आला, कारण आता माझा मोबाईल इथं बंद आहे, मी टावर उभं करावं याची बैठक घेतली, वर्तमानपत्रात बातमी आली. तर एक महिला पर्यटक जी अतिशय श्रीमंत आहे, मी नाव सांगणार नाही, पण त्या महिलेनी मला अनोळखी, माझी काही ओळख नसताना माझा नंबर घेऊन फोन केला. मला म्हणाले की ताडोब्यामध्ये तुम्ही जिओ टावर उभे करणार आहात, माझी एक सूचना आहे. म्हटलं काय सूचना आहे? मग तिने मला सांगितलं की आमच्या इतक्या कंपन्या आहे, इतकं टर्नओव्हर आहे. तर मीही थक्क झालो की इतका पैसा हे कमवणारं कुटुंब आहे. आणि ती म्हणाली तुम्ही टावर लावूच नका. म्हणालो का पण टावर लावू नका? ती मला म्हणाली की आम्ही 3 दिवस मी, माझे पती आणि माझं कुटुंब होतो, सर्वांचे मोबाईल बंद होते. साधारणतः आम्ही जेव्हा आमच्या घरात किंवा इतर ठिकाणी राहतो तेव्हा सर्वांच्या हातात मोबाईल असतात. पहिल्यांदा जेवढं 3 वर्षात माझा नवरा माझ्याशी बोलला नसेल तेवढा 3 दिवसात बोलला. इथं हम आपके है कोण नाही, हम साथ साथ है हा भाव राहतो. आणि मीही त्या माझ्या बहिणीचा आवाज ऐकल्यानंतर मी जिओ कंपनीला सांगितलं काही टावर लावू देणार नाही आणि लावले तर FIR दर्ज करेन, तुमचे सारे टावर जप्त करेन, पण आता मध्यभागी टावर लावायचे नाही. किती आनंद घेतला जातो. माझी नाती नाही, छोटीशी आहे, 1.25 वर्षाची, असं तिला जर म्हणतं बेटा किसू दे तर देत नाही, पण तिला मग जर एखादा वाघाचा फोटो दाखवला आणि मग सांगितलं शूरवीताई वाघाचा फोटो आहे किसू दे, एका सेकंदात इतका गोड पप्पी देते. म्हणजे माझ्या जंगलातल्या वन्य प्राण्यामध्ये किती शक्ती आहे की या शक्तीचं आकर्षण हे 1.25 वर्षाच्याही मुलीला आहे. आणि हा आनंद आहे. वन म्हणजे आनंद देणारा हा आमच्यासाठी काम आहे. आणि एक गोष्ट खरी आहे, मी आता प्रभू रामाच्या मंदिराला लाकूड पाठवलं, आपल्याला अभिमान वाटावा की नवीन संसद भवन, विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदींनी नवीन संसद भवन केलं. ते तर इंग्रजांनी बांधलेलं होतं, हे तर आमचं आहे. या नवीन संसद भवनाला सुद्धा देशातल्या कोणत्याही राज्याचं लाकूड वापरलं नाही, ते आमचं आहे. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि कामरूपपासून कच्छपर्यंत खासदार कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही मतदारसंघाचा असो, जाना तो महाराष्ट्र के ही दरवाजे से जाना पडेगा, हे मात्र आपण संसद भवनामध्येही केलं आहे. आता आपण ताडोबा उत्सव घेतोय, या उत्सवामध्ये देशातले सर्व वनमंत्री आपण निमंत्रित करतोय. आपला संकल्प आणि प्रयत्न हाच आहे, चर्चा झाली पाहिजे, संवाद झाला पाहिजे. आज वसुंधरा, आपण आईच्या कामाचं मूल्यांकन करत नाही, पण स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी हे गीत आपण ऐकतो आणि हे खरं आहे की जगातली सर्वात श्रेष्ठ ती माऊली आहे. मी तर नेहमी म्हणतो की जगातलं सर्वात मोठं सिंहासन कोणतं आहे, तर जगातलं सर्वात मोठं सिंहासन हिरे माणिक सोनं चांदी करोडो रुपये खर्च केल्यानंतरही त्या सिंहासनावर बसल्यावर जो आनंद होत नाही, जगातलं सर्वात मोठं सिंहासन म्हणजे माँ की गोद आहे. आईच्या मांडीवर बसल्यानंतर त्या सिंहासनाची गोडी जगातल्या कोणत्याही सिंहासनावर येऊच शकत नाही. जगातलं सर्वश्रेष्ठ सिंहासन हे आईची गोद आहे, आईची मांडी आहे. आईच्या सेवेचं जसं मूल्यांकन होत नाही तसं दुर्दैवाने वनराईच्या सेवेचं मूल्यांकन होत नाही. आपल्याला प्राणवायू देणारा झाड वृक्ष, फक्त आपण वडाच्या झाडाला वडसो पौर्णिमेच्या दिवशी धागा बांधतो, पण उद्दिष्ट फक्त धागा बांधणे आणि आपल्या नवऱ्याच्या प्राणाची चिंता किंवा त्याच्यासाठी प्रार्थना करणे एवढंच वडसावित्रीचं महत्त्व नाही. आता देवानी मला सांगितलं की नवीन GR काढा. पहिल्यांदा तर 7 जन्म तोच पती मिळायचा, पण आता नवीन GR नुसार जेवढे लोक वडाची पूजा करतात, वडाचं झाड लावतात, त्यांच्या धंद्यामध्ये 7 पट फायदा होतो. हे नवीन GR काढलं आहे, तुम्हाला माहीत नसेल म्हणून तुम्ही वडाची झाडं लावा, पिंपळ लावा, वृक्ष संगोपन करा, त्याचं संवर्धन करा. जो जो म्हणून वृक्षाचा शत्रू असेल त्याच्या मानसिकतेमध्ये बदल करा. वन तोडणारे हात झाड तोडणाऱ्या हातापेक्षा झाड जगवणारे हात वाढले पाहिजे. त्याची मानसिकता वाढवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. पहिला श्वास वनासोबत. कोणीही जन्म घेतला तर प्राणवायू पहिला घेतो तो वनाचा आहे आणि शेवटची साथ लाकडासोबतच आहे. कोणी नातेवाईक आपण गेल्यानंतर आपल्या बाजूला कोणी झोपत नाही, ते आमच्या लाकडंच पेटत राहतात. हे जंगलाचं महत्त्व आहे की पहिला श्वास आणि शेवटची साथ ही जंगलाची आहे. आज या पेंच प्रोजेक्टमध्ये इथं असणारे जे अधिकारी आहे त्यांचं मी मनापासून कौतुक करेन की आशिष जयस्वालजींनी गाडीत माझ्यावर बसल्यानंतर एकदा नव्हे 20दा सांगितलं असेल की प्रभुनाथ जी, आप बाकी के सभी अधिकारी का नाम मेरे को आशीष जी 10 नहीं 20 बार बता रहे थे कि पेंच प्रकल्प अच्छा है. आशीष जी, ये बात सही है कि कोई भी परमानेंट नहीं है, ना मैं परमानेंट हूँ ना प्रभुनाथ जी परमानेंट है, मगर हमें ये कोशिश करनी होगी कि जो हमने मिशन पकड़ा है ये परमानेंट होना चाहिए. लोग बदलेंगे, फिर भी आपने कहा है तो चिंता मत करो, जब तक मैं हूँ आप है तब तक बाकी अधिकारी को यहीं रखूंगा, चिंता मत करो. पी फॉर पेंच के लिए पी फॉर प्रभुनाथ जी को रखूंगा. और वो भी उनके बुआ ने जो नाम रखा है वो प्रभुनाथ है, तो नाम भी सार्थक करेंगे. यहाँ पे गरीबों की सेवा करते हुए, रोजगार देते हुए, सबको अच्छा स्किल देते हुए वो भी अपना नाम सार्थक करेंगे, ये मेरा विश्वास है. मी आज आपल्याला सदिच्छा देताना, शुभकामना देताना आज आमच्या FDCMला 50 वर्ष पूर्ण होते आहे, त्याचाही एक भव्य दिव्य कार्यक्रम आहे. 1, 2, 3ला आपण मोठा ताडोबा उत्सव करतोय, ज्या माध्यमातून आपल्याला आपला वन विभाग हा देशातल्या नव्हे तर जगाच्या शोकेसमध्ये उभा केला पाहिजे. आणि मला याचा अभिमान आहे की आसाममध्ये तिथं असणाऱ्या मंत्र्यांनी आशियातल्या रेंजर्सची कॉन्फरन्स घेतली आणि मला आग्रहपूर्वक बघ की आशियामधल्या देशातील रेंजर्स कॉन्फरन्समध्ये तुम्ही या, कारण महाराष्ट्राच्या वनविभागाने जे कार्य केलं आहे ते कार्य हे निश्चितपणे कौतुकास्पद आहे. पण या कार्याच्या मागे जी ऊर्जा आहे, शक्ती आहे, ती शक्ती आहे आशिष जयस्वाल सारखे आमदार, याची शक्ती आहे वन विभागाचे अधिकारी कर्मचारी, जे आपला परिवार शहरात असतो पण जंगलाची मनापासून सेवा करतात. आपल्या कच्च्या बच्च्याची चिंता असतानाच वन्य प्राण्यांच्याही कच्च्या बच्च्याची चिंतासुद्धा तेवढ्याच हृदयापासून करतात. आणि मी त्या सर्व शेतकरी आणि गावकऱ्यांचं कौतुक करेन की कधी वाघ गावात येईल हे माहीत नाही, कधी गाव शेतात येईल माहीत नाही, कधी गाव आपल्या पाळीव प्राण्यावर हमला करेल माहीत नाही, तरीही चेहऱ्यावर आनंद आणत वन विभागाच्या मदतीला धावून येतात. खरं तर वन्य प्राण्यांच्या हमल्यामध्ये ज्या गाय, म्हैस, बैल यामध्ये सुद्धा देशात आपण नंबर 1 मदत करतो, 70,000 रुपयाची मदत करतो. इथं असणाऱ्या वन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मी जाणीवपूर्वक सांगेन की यामध्ये जेव्हा आत्ता मला एकाने सांगितलं की मदत कमी केल्या जाते, चिंता करू नका, आपल्या पगारातून कोणीही पैसे कापणार नाही, आपल्या पेन्शनलाही धक्का लागू देणार नाही, पण गरिबांची मदत करताना आशीर्वाद घ्या. हे पैसे आपण सरकारच्या तिजोरीतून देतो. खोटं काम करू नका, पण खऱ्याच्या मागे उभे राहा. असत्य कागदावर लिहू नका, पण सत्यासाठी मात्र पूर्ण शक्तीने काम करा. आणि मला विश्वास आहे या बेजान, या ज्यांना बोलता येत नाही अशा मुक्या जनावरांचा जो आवाज ऐकेल ना, तर देव मात्र त्याचा आवाज निश्चितपणे ऐकतो. मी हे अनुभवतो, मी काही अंधविश्वासाने हे सांगत नाही किंवा मी असं काही सांगण्याचाही प्रयत्न करत नाही की इतर महाराज सांगतील की इथं इथं मी प्रदक्षिणा करा तर ही इच्छा पूर्ण होईल. पण मी माझ्या अनुभवावरून सांगतो की तुम्ही या वन्यजीवाची चिंता करा, वृक्षाची चिंता करा, आणि मीही तुम्हाला सांगतो की तुम्हाला देवसुद्धा भरभरून देईल, कारण देव याचा आर्किटेक्ट आहे. देवानी हे निर्माण केलं आहे आणि ज्या देवानी हे निर्माण केलं त्यांचा अधिवास उत्तम ठेवला तर कदाचित पुढचा जन्म आपल्याही त्याच प्राण्यामध्ये जर झाला तर आपल्याला उपाशी राहावं लागणार नाही. कारण श्रेष्ठ योनीमध्ये जेव्हा जन्म घेतला तेव्हाच आपण आपल्या पुढच्या, जशी भविष्याची या जन्मात चिंता करतो तशी पुढच्या जन्माचीही चिंता करण्याचं काम हे आपण केलंच पाहिजे. आणि म्हणून पाणी असेल, कुरण असेल, त्या ठिकाणी अधिवास असेल, सर्वांनी जीव ओतून काम करावं. आणि मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कौतुक अभिनंदन करत असताना मी विश्वास देतो की इथं असणारे गावकरी, इथं असणारे अधिकारी कर्मचारी यांच्या प्रश्नाच्या संदर्भात, यांच्या समस्यांच्या संदर्भात आम्ही संवेदनशीलतेने काम करू. सुदैवाने राज्यामध्ये तुमचं ऐकणारं सरकार आहे. सुदैवाने माननीय एकनाथ शिंदेसारखा एक संवेदनशील जो ठाण्याचा ढाण्या वाघ मुख्यमंत्री म्हणून आहे, तर चिंता करू नका. प्रश्नाचा फडशा पाडण्यासाठी एकीकडे आपले विदर्भाचे विकासासाठी सतत संघर्ष करणारे देवेंद्रजी आहे, दुसरीकडे एकनाथ शिंदेजी आहे आणि तिसरीकडे आता आमचा विकासाचा झेंडा हाती घेऊन अजितदादाही आले आहे. आता एकनाथजी, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये इतर विभाग जसे पुढे राहील, त्यापेक्षा आमचा विभाग नंबर वनच राहिला पाहिजे, हा भाव असलाच पाहिजे. आज या सर्व कामांमध्ये आपण जीव ओतून काम करावं अशी इच्छा व्यक्त करतो, अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि ही अपेक्षा व्यक्त करताना, आशीष जी, आप तो बहुत अच्छा काम करते, सही तो हमारी भी इच्छा है कि आप भी एक चिरंजीव आमदार रहे, इतना ही नहीं तो आने वाले दिनों में मंत्री भी बने, क्योंकि मेरा विश्वास है कि आप एक उत्कृष्ट आमदार हो, अच्छे आमदार हो और मंत्री भी जानदार शानदार, ऐसा काम आप कर सकते हो. गाड़ी कहीं रुकी है, पर मुझे विश्वास है कि वो जो गाड़ी रुकी है वो भी आगे जाए. और मैं तो यही इच्छा व्यक्त करूंगा कि आने वाले दिनों में अगर मैं मंत्री रहूं या न रहूं, पर ये विभाग भी आपको मिले, इतना अच्छा काम आपको है. आपको बहुत बहुत सदिच्छाएं देता हूं, शुभकामनाएं देता हूं आणि येथील जनतेलाही मी विश्वास देतो की मी जरी चंद्रपूरला असलो तरी चिंता करू नका. जेव्हा तुम्ही मनापासून माझी आठवण कराल आणि चंद्रपूरमध्ये किंवा मुंबईत मंत्रालयात मला फक्त उचकी लागली पाहिजे एवढं मनापासून आठवण करा, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी मी निश्चित येईल. आम्ही जेव्हा कार्यकर्त्यांमध्ये जातो तेव्हा कार्यकर्ते आमच्याकडे बघून "भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है" सांगतात. आज मी पेंचच्या या ठिकाणी येऊन सांगतोय की आप आगे बढ़ो, हम आपके साथ है, हमारा विभाग आपके साथ है. इथं असणाऱ्या आमच्या जिल्हा परिषद ताईचंही कौतुक आमच्या आशिषजी गाडीत करत होते. ताई, पण वेगाने पुढे जायचं असेल तर तसंच वाहनही वापरलं पाहिजे, असं फक्त लक्षात ठेवा. आपल्या सर्वांना शुभकामना, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.